कसली जातीय अस्मिता कुरवाडत बसला आहात? इथे राजरोष संवेदना ओशाळून घेतायत स्वतःला. तकलादू हृदयद्रावक कहाण्या आणि उसने उसासे ऐकून विटलेत कान. हुंदक्यांनाही जातीची बदबू येते. आक्रोश ओंगळवाणा वाटतोय. आसवं मगरीला लाजायला मजबूर करत आहेत. का आंधळ्याचं सोंग घेताय रे? तुमचे जातीचे चष्मे तडकून का छिन्न विछिन्न करत नाही? कोणत्याही घटनेत जात जाणीवा शोधणाऱ्या बांडगुळांनो, तुमचा हंबरडा का निघाला नाही वेदनादायी यातना तुडवताना? निष्पाप यज्ञाच्या निर्घृण हत्येचा निषेध ज्यांना नपुंसक म्हणून हिणवले जाते, ते तृतीयपंथी रस्त्यावर उतरून करीत असताना गर्दी ती काही महाभाग पीडितेची आणि त्या नराधमाची जात विचारत होते? यापूर्वीही कोपर्डी, खैरलांजी, अजंग वडेल या दुर्घटनेच्या वेळी अशी जातीय विकृती दिसून आली. परवा एक वक्ता सहज बोलून गेला, जिव्हाळ्याचे समाज बांधव आणि सर्व पक्षीय मित्रगण. आता जिव्हाळ्याचे समाज बांधव आणि सकल हिंदू समाज बांधव यातला फरकही समजावून सांगणे त्या वक्त्याकडून अपेक्षित होते. असो, 21 नोव्हेंबरला मालेगाव बंदचा नारा देण्यात आल्याचेही वाचण्यात आले. मग जिव्हाळ्याच्या समाज बांधवांनीही सकल मालेगावकरांना आपल्या असोसिएशनच्या बंदमध्ये सामील करून घेतले असते तर काय बिघडणार होते?
सर्व निषेध करण्यासाठी जमलेले सर्व जिव्हाळ्याचे बंधू भगिनी, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील दुसाने परिवारामधील एक लहानशी मुलगी, ती 3.5-4 वर्षाच्या मुलीवरती एका नराधमाने शारीरिक अत्याचार करून तिचा खून केला आहे, निर्घृण हत्या केलेली आहे आणि फेकून दिलंय तिला. तर या घटनेचा सर्व मालेगाव तालुका, सर्व समाज बांधव, सर्व मित्र परिवार या सर्वांच्या वतीने या घटनेचा सर्व पक्षीय वतीने आपण या घटनेचा निषेध करीत आहोत.
आयला माझी मुलं, माझी चौथीची मुलं ते मराठी शाळेत खिचडी बनवायला जाते मॅडम. एक दरवाजा उघडी उघडी पाण्यात गाव अख्खं डोंगराळ, अख्खं गाव मला एवढा एवढा बच्चा असतो आणि तिथे वर्गाच्या शाळेतला पोरे सुद्धा तिने दखा.
हे समाज, हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणता ना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, क्या ऐसा बेटी बचाएंगे आप लोग? ऐसे बेटी बचाएंगे? 3.5 साल की लड़की का रेप हो सकता तो 12वीं, 10वीं, 11वीं कक्षा की लड़कियों को कैसे सुरक्षित रखेगा ये देश? आरोपी को सजा होनी चाहिए. ये देखो, ये वो लड़की का बाबा है, बताओ तो. हाँ? 2 दिन से इन्होंने खाना नहीं खाया.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आम्हाला न्याय.
आरोपीला झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शब्द नाही आहेत की कुठल्या शब्दामध्ये सांत्वन करू. एक 3-3.5 वर्षाची निरागस मुलगी आणि तिच्यासोबत ज्या पद्धतीने राक्षसी प्रकार झालाय, आज मीच नाही राज्यातील प्रत्येक आईचं काळीज त्या ठिकाणी रडत असेल की एवढ्या लहानशा मुलीसोबत अत्याचार करून ज्या राक्षसीय पद्धतीने तिची हत्या करण्यात आली. खरं तर आज एक आई म्हणून, या राज्याची एक महिला म्हणून, मुलगी म्हणून कायद्यामध्ये जर तरतूद असती, त्या हरामखोर सैतानाला चौकात आणून उभा चिरला असता. आज इथे जर तुम्ही बघितलं तर प्रचंड जनप्रक्षोभ आहे. मुलीची आई, मुलीची आजी, मुलीच्या आत्या, सगळं घर, त्यांचं अख्खं गाव या ठिकाणी जमा झालेलं आहे आणि एकच न्याय मागतोय, ते म्हणजे या हरामखोराला फाशी व्हायला हवी. घटना घडल्या दिवसापासनं राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ या घटनेवरती लक्ष ठेवून होते. त्यांनी एसपींसोबत संपर्क करून एकही पुरावा, छोट्यातला छोटा पुरावा हा सुटता कामा नये आणि या सैतानाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सगळेजण प्रयत्न करतायत. ही जी राज्यामध्ये ही जी विकृती आहे, हे लांडगे जे आपल्याला दिसत आहेत, यांना ठेचून काढणं हीच काळाची गरज आहे. आणि त्यासाठी कायदा आहे का? 100% आहे. पोलीस आहेत का? 100% आहेत. अर्ध्या तासामध्ये ज्या वेळेला मिसिंगची कंप्लेंट गेली, अर्ध्या तासामध्ये पोलिसांनी त्याला शोधून काढला. त्याच्यावर कारवाई होणारच आहे, कठोरात कठोर कारवाई, ती म्हणजे फाशी, मरेपर्यंत फाशी.
परंतु या अशा घटना होऊ नये म्हणून आपल्याला पण जागरूक राहणं गरजेचं आहे. मला आठवतंय, एक 20-25 दिवसांपूर्वीच मी साताऱ्यामध्ये गेली होती. त्याही ठिकाणी दुपारच्या वेळेला सामसूम असताना, सगळे शेतात कामाला गेलेले असताना ही जी लहान लहान लेकरं आहेत त्यांच्यासोबत असे राक्षसी प्रकार व्हायच्या घटना वाढतायत. म्हणून आम्ही पोलिसांनाही सांगणार आहोत की इथे पेट्रोलिंग वाढली पाहिजे दुपारच्या वेळेला, ज्या वेळेला घरातले सगळी माणसं ही शेतामध्ये असतात, मुलं इथं खेळत असतात, त्यावेळेला पेट्रोलिंग व्हायला पाहिजे, पेट्रोलिंग वाढली पाहिजे. डोंगराळे गावचे सगळे ग्रामस्थ हे आज त्या परिवारासोबत आहेत, त्यांच्यासोबत ताकदीने उभा आहे. संपूर्ण आमचा समाज त्यांच्यासोबत उभा आहे. आम्हीच नाही, या राज्यातलं प्रत्येक घर, प्रत्येक आई ही आज दुसाने परिवाराच्या सोबत उभी आहे. आणि म्हणून याला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे, ही सगळ्यांची मागणी आहे आणि ती त्याला फाशीच होणार ही देवाभाऊंच्या वतीने मी शब्द देते. आज या ठिकाणी येताना मन भरून आले, मन फाटून निघाले, माझ्याकडे शब्दच नाहीयेत. मी काय सांगू त्या आईला जिनी 7 महिन्यामध्ये जन्माला आलेली लेकरू 90-900 ग्रॅमचं तिला कसं कसं करून वाढवलंय आणि आज ते वाढवलेलं आमचं बाळ, निरागस बाळ, त्याचे अक्षरशः लचके तोडले. तर अशा राक्षसाला, अशा हरामखोराला, सैतानाला फाशीशिवाय दुसरा कुठलाही असूच शकत नाही.
तसंच मारायचं.
प्रत्येक प्रत्येक आईचं आणि प्रत्येक बाईचं मन हे आज त्या ठिकाणी रडतंय. कशा पद्धतीने आमच्या छोट्याशा मुलीला त्या ठिकाणी कुस्करून टाकलं, तिला मारून टाकलं. आणि म्हणून परिवाराची पण तीच इच्छा आहे. मी मगाशी तुम्हाला म्हटलं की एक आई म्हणून माझी इच्छा आहे की अशांना भर चौकामध्ये आणून त्याला मारलं पाहिजे.
त्याला मारायचं त्याला मॅडम.
ही एक आई म्हणून भावना असताना कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपल्याला काय करता येतंय, तर आपल्याला त्यासाठी जलद गती न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅक आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी ही केस दाखल करायची, असे सगळे ज्या काही सूचना आहेत त्या पोलिसांना दिल्या गेलेल्या आहेत.
मारायचं.
मी येताना निकम साहेबांशी सुद्धा बोलले, उज्ज्वल निकम साहेब होते, त्यांच्याशी मी या संदर्भामध्ये बोलले. ते सुद्धा या केसमध्ये अधिकची माहिती ही त्या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळे ही मुलगी फक्त दुसानेंची मुलगी नाही, महाराष्ट्राची मुलगी होती, आमच्या सगळ्यांची मुलगी होती आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही कुणी शांत बसणार नाही.